नमस्कार, माझे नाव कल्पना अग्निहोत्री. मी मेलबर्न ऑस्ट्रेलिया येथे गेल्या सोळा वर्षापासून राहतीये आणि Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक या स्पर्धेमध्ये मी खुल्या वर्गातून सहभागी होतीये. ऑस्ट्रेलियाला येण्याच्या आधी माझं मूळ गाव जे आहे ते आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्येच जांब समर्थ हे समर्थांचं जन्मगाव पण आहे आणि तो एक कनेक्टेडनेस पण मला त्या निमित्ताने जाणवला. माझ्या अकरा वर्षाच्या मुलाने मागच्या वर्षी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि तेव्हापासनं आम्ही संध्याकाळी देवापुढे दिवा लावून शुभं करोती जे म्हणतो त्याच्यासोबत रामरक्षेसोबत आम्ही मनाचे श्लोक पण म्हणायला सुरुवात केली. आणि त्यामुळे झालं असं की एरवी त्याला मराठी भाषा शिकवताना आम्हाला जी अडचण जाणवत होती ती ते मनाचे श्लोक म्हणता म्हणता तो मराठी वर्णाक्षरं व्यवस्थित वाचायला शिकला आणि ह्या वर्षी पण तो सहभाग घेतोय. तर त्यामुळे म्हणजे ती एक फारच मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी आणि त्यामुळे हा ऑस्ट्रेलियामध्ये आपण मनाचे श्लोक दरवर्षी सहभागी याच्यामध्ये होता यावा हा आम्ही संकल्प घेतलेला आहे आणि त्यासाठी आम्ही Anuradha Rajadhyaksha यांचे खूप आभारी आहोत. खरं म्हणजे त्यांचे जे व्हिडिओज आहेत अनुराधाताईंचे यूट्यूबवरचे, ते बघून आम्हाला असं वाटलं की अत्यंत सोप्या शब्दांमध्ये मुलांना समजतील आणि त्यांचीच उदाहरणं वापरून इतक्या साध्या आणि सोप्या शब्दामध्ये त्यांनी मनाचे श्लोकांचा अर्थ मुलांना सांगितला आणि हे फारच मोठी गोष्ट आहे खरं म्हणजे. तर त्याच्यामुळे मुलांना अगदी आपण काहीतरी वेगळंच काहीतरी वाचतोय हे आपल्या लक्षातच येत नाहीये अशी ती भावना अजिबात होत नाही. आणि म्हणून मग जेव्हा आम्ही मागच्या वर्षीपासून मनाचे श्लोक घरी म्हणायला सुरुवात केली तेव्हा आम्ही दर आठवड्याला त्याच्यामध्ये एक एक श्लोक वाढवत गेलो आणि आता आम्ही चौसष्टाव्या श्लोकापर्यंत आलेलो आहोत आणि तोच श्लोक आज मी या स्पर्धेसाठी घेतेय. तो श्लोक असा आहे: अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या रामचित्ती वसेना, अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा, अतिविषयी सर्वदा दैन्यवाणा. तर समर्थांनी दासबोधामध्ये जी मूर्खांची लक्षणं सांगितली आहेत ना, तर थोडक्यात त्याच पद्धतीच्या गोष्टी त्यांनी मनाच्या श्लोकामध्ये पण सांगितल्या आहेत की ज्या माणसाकडे मनाचा निर्धार नसतो म्हणजे दृढ बुद्धी नसते तर त्याला समर्थांनी अतिमूर्ख म्हटलेलं आहे. आणि जर आपल्याला मनी म्हणजे आपल्या मनामध्ये राम चित्ती जर वसवायचा असेल, आपल्या मनामध्ये जर रामनाम घ्यायचं असेल तर त्यासाठी भौतिक विषयांमधलं आपलं जे आपलं जे इच्छा म्हणजे आपलं जे आपलं जे लक्ष जातं, आपलं जे मन त्याच्याकडे आकर्षिलं जातं ते कसं कमी केलं पाहिजे हे पण त्यांनी सांगितलंय. अतिलोभ त्या क्षोभ होईल जाणा. आणि खरंच ह्या भौतिक आजकालच्या भौतिक जगामध्ये आपण एक मिळाले की दुसरी गोष्ट, दुसरी मिळाली की तिसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जे आपण अडकून पडतो त्याच्यामध्ये आपण आपलं खरंच जे चित्त आहे, आपली जी बुद्धी आहे ती खरंच लयाला जाते का, असा एक अगदीच प्रश्न निर्माण होतो. आणि सतत ह्या ज्या गोष्टी म्हणजे अतिविषयी सर्वदा दैन्यवाणा, तर खरंच ह्या गोष्टींमध्ये जास्त लक्ष दिल्याने खरंच दिनवाणी अवस्था आपली खरंच होतीये का? तर ऑस्ट्रेलियामध्ये मी एक, आणि ह्याचा अनुभव येतोच म्हणजे, कारण की इथे मी जी टीम लीड करते त्याच्यामधले जे सदस्य आहेत त्यांच्या वर्तनामध्ये कधी कधी ह्या गोष्टींचा ह्या गोष्टी दिसायला लागतात. आणि मग असं वाटतं की अरे, समर्थांची शिकवण एवढ्या वर्षांनंतर जगाच्या पाठीवर कुठल्याही लोकांमध्ये किती उपयुक्त आहे. आणि खरंच जर ही गोष्ट आपण रिलेट करू शकतो तर त्या गोष्टीची आजची पण उपयुक्तता या निमित्ताने आपल्याला कळते. तर म्हणून असं आहे की माणसाने कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू नये आणि अति तिथे माती हे जी म्हण आहे ही कशी योग्य आहे ह्याचे फार व्यवस्थित आणि छान वर्णन समर्थांनी त्यांच्या ह्या श्लोकामध्ये केलेलं आहे. तर पुन्हा एकदा ह्या स्पर्धेच्या निमित्ताने मी Anuradha Rajadhyaksha यांचे खूप आभार मानते की त्यामुळे आमच्या घरामध्ये एक फार छान उपक्रम सुरू झाला आणि आम्ही हा असा संकल्प घेतलाय की हा असा उपक्रम दोनशे पाच श्लोकांचा आम्ही असाच पुढे चालू ठेवू. तर ह्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.